शेतकऱ्यांना एकत्रितपणे पीएम किसान आणि किसान मानधन योजनेचा लाभ मिळू शकेल काय? काय आहेत नियम? शेतकऱ्यांसाठी सरकार विविध योजना राबवत आहे. शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे हा सरकारचा उद्देश आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि पीएम किसान मानधन योजना या दोन योजना आहेत. शेतकऱ्यांना या दोन्ही योजनांचा लाभ मिळू शकेल का? या दोन्ही योजना सारख्या आहेत का? हे अधिक तपशीलवार पाहूया. पीएम किसान सन्मान निधी योजना. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकारने अनेक योजना राबवल्या आहेत. या योजनांच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना आर्थिक मदत करते. अशीच एक योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांच्या हप्त्यांमध्ये दिली जाते. ही योजना बारा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी सुरू करण्यात आली होती. आतापर्यंत योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सोळा हप्ते देण्यात आले आहेत. आता शेतकरी सतराव्या हप्त्याची वाट पाहत आहे. प्रधानमंत्री किसान मानधन योजना. शेतकऱ्यांसाठी आणखी एक महत्त्वाची योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान मानधन योजना. ही निवृत्ती वेतन योजना आहे. या अंतर्गत एकोणवीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एकाहत्तर शेतकऱ्यांची नोंद झाली आहे. त्यापैकी बारा पॉईंट आठ लाख पुरुष आहेत. यामध्ये सात पॉईंट एक्केचाळीस लाख महिला आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वयाच्या साठ वर्षानंतर दरमहा तीन हजार रुपये दिले जातात. शेतकऱ्यांना दरमहा पंचावन्न ते दोनशे रुपये द्यावे लागतील. हे वयाच्या साठाव्या वर्षापर्यंत चालू असेल. एकाच वेळी दोन योजनेचा लाभ मिळू शकतो का? पीएम किसान सन्मान निधी योजनेत नोंद केली असेल तर तुम्ही थेट मानधन योजनेत सामील होऊ शकता. एकाच वेळी तुम्ही या दोन्ही योजनेचा लाभ घेऊ शकता.